जय भीम. आज माननीय जिल्हाधिकारी अमोल हेगडे साहेब तसेच जिल्हा निवडणूक सहाय्यक जिल्हा निवडणूक अधिकारी समाधान शेंडगे सर यांच्या कार्यालयाला पत्रव्यवहार केलेला आहे. 280 शिरोळ विधानसभा निवडणुकीचा निकाल हा संशयितरित्या असून त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जाणून बुजून निवडणुकीत त्रास दिल्यामुळे त्यांची चौकशी झाली पाहिजे. अपक्ष उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी नियमबाह्य निवडणूक लढवल्यामुळं त्यांचं पद रद्द व्हावं, याबाबतीत आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. याबाबतीत सर्व कागदपत्र आम्ही त्यांना सांगितलेले आहेत, सर्व पुरावे आम्ही त्यांना सांगितलेले आहेत. याबाबत नक्कीच ते योग्य ते कारवाई करतील. पण मी याबाबत लढणार, मी थांबणार नाही, मी लढणार. कारण काय, माझ्या अस्तित्वाची लढाई लढत असताना जाणून बुजून जो आमच्यावर त्रास झाला आहे, जो घोटाळा झालेला आहे, तो त्रास हा एक सर्वसामान्य लोकशाहीला काळीमा फासणारी घटना आहे आणि ती लोकशाहीला काळीमा फासणारी घटना थांबली पाहिजे. त्यासाठी आमच्यासारख्याच लोकशाही जिवंत ठेवणाऱ्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला यासाठी लढलं पाहिजे आणि ही लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम केलं पाहिजे. यामुळेच ही आजची मी तक्रार दिली आहे. मला कुणावर वैरत्व नाही. माझ्या हक्काची लढाई लढत असताना, माझ्या स्वाभिमानाची लढाई लढत असताना, माझ्या अस्तित्वाची लढाई लढत असताना मला तितकी मतं जरी मला मिळत नसतील तर मला ही लढाई लढणं अपेक्षित आहे. आज माननीय असीम सरोदे साहेब जिल्हा विधितज्ञ आहेत, त्यांच्याशी सकाळी माझं बोलणं झालं आणि मी लवकर त्याच्यावर पिटिशन दाखल करणार आहे. या निवडणूक लढवत असताना प्रशासकीय अधिकाऱ्याने माझ्या घरावरचे झेंडे काढलेले आहेत, जाणून बुजून मला त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच या प्रशासनाने जाणून बुजून सत्ताधारी आमदारांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सर्व गोष्टींची मी आज तक्रार केलेली आहे. नक्कीच मला प्रशासनामार्फत न्याय मिळेल आणि मी कोर्टापर्यंत जाईन, न्यायालयाची पायरी चढेन, पण मी न्याय घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय भीम.